बजरंग बाप्पा निवडून आलेले आहेत, परंतु टी व्हीवर का दाखवले जात नाहीत हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. कारण मित्रांनो, गावोगावी बजरंग बाप्पा निवडून आल्याचं सेलिब्रेशन सुद्धा करण्यात आलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी मिरवणूक काढलेले आहेत, फटाके वाजवत गुलाल उधळत मिरवणूक काढलेले आहेत, परंतु टी व्ही चॅनेलवर बजरंग बाप्पा निवडून आलेत हे अजूनही दाखवलं जात नाही. बीडचा निकाल अजूनही लागलेला नाही. मग सेलिब्रेशन कसं काय केलं? तर मित्रांनो, ते जवळच्या सूत्रानुसार किंवा लोकललाच फक्त माहिती झालेलं आहे की निवडून आलेले आहेत, परंतु ऑफिशियली अजून डिक्लेअर करण्यात आलेलं नाही. आणि याशिवाय Pankaja munde यांनी फेर मतमोजणीची सुद्धा मागणी केलेली आहे आणि शेवटची फेरी होण्याच्या अगोदर त्या मतदान केंद्रावर पोहोचल्या होत्या, तेव्हा त्यांची लीड चारशे ही होती. त्यानंतर फक्त शेवटचीच फेरी बाकी होती, परंतु त्यानंतर टीव्हीवर कसल्याही प्रकारचे अपडेट आले नाही. फक्त कोण आघाडीवर कोण पिछाडीवर एवढंच दाखवलं जातंय. ऑफिशियली अजूनही नाही सांगण्यात आलेलं आहे की कोण जिंकलं आहे. आता सेलिब्रेशन कोणत्या आधारावर केलं हे त्यांचं त्यांनाच माहिती, तरी पण सेलिब्रेशन करण्या अगोदर आपण वाट नक्कीच बघायला पाहिजे.